Nagpur आत उद्धव ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. विधिमंडळातील मुख्यमंत्री कार्यालयात दोन्ही नेत्यांमध्ये 10 मिनिटं चर्चा. चर्चेचा तपशील मात्र गुलदस्त्यात. कसला दादा आणि कसला वादा, कार्यकर्त्यांसोबतच्या बैठकीमध्ये छगन भुजबळांनी अजित पवारांना फटकारलं. फडणवीसांनी सांगूनही दादांनी मंत्रिपद न दिल्याचा आरोप. उपमुख्यमंत्री अजित पवार गेल्या 48 तासांपासून not reachable. अधिवेशनातही दांडी. मंत्रिमंडळ विस्तारानंतर अजित पवारांचं मौन. विधान परिषद सभापतीपदासाठी भाजपकडून राम शिंदेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती. राम शिंदे उद्या सकाळी अर्ज दाखल करण्याची शक्यता. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट. हत्येच्या एक दिवस आधीचा पोलीस अधिकारी आणि आरोपी सुदर्शन घुलेच्या हॉटेलमधील भेटीचा सीसीटीव्ही समोर. भेटीदरम्यान मृत संतोष देशमुखांचा भाऊ धनंजय देशमुख सुद्धा उपस्थित असल्याची माहिती. होय, वाल्मिक कराड माझ्या जवळचा, धनंजय मुंडेंनी दिली कबुली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये फक्त आरोप नको, चौकशी करून शिक्षा देण्याचंही वक्तव्य. किल्ले शिवनेरी आणि Raigad आवर सर्वात उंच स्वराज्य ध्वज उभारला जाणार. विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा. तर गडकिल्ल्यांवरती मद्यपान करणाऱ्यांवरती कठोर कारवाई केली जाणार. कोल्हापुरातील काळम्मावाडी धरणाच्या गळतीच्या मुद्द्यावरती विधिमंडळामध्ये चर्चा. गळतीवरती तातडीनं उपाययोजना करण्याची आमदार सतेज पाटलांची मागणी. तर सरकारकडूनही उपाययोजना करण्याचं आश्वासन. Pudhari Newsनं दाखवली होती धरणाच्या गळतीची बातमी.